भांडणं करू ते. महाराष्ट्र मित्रांनो, आम्ही आलतो आज बसस्टॉपवर. बसस्टॉपवर आलतो. ओम म्हणे चल म्हणे बसस्टॉपवर व्हिडिओ काढा. मी म्हटलं चल ठीक आहे, चालते आपल्याला. तर बसस्टॉपवर आलो आम्ही. बसस्टॉपवर कोणीच नाही, काय कुत्रे नाही. याला वाटलं पोट्ट्याचा आज रविवार आहे,
काय कुत्रा इथं.
आज संडे, इनको मालूम ही नहीं था. तर मित्रांनो, आम्ही आज कोणता ब्लॉग काढणार आहे हेच माहीत नाही मला, पण ओम म्हणे आता काढायचा आहे म्हणे, काढू म्हटलं, काही विषय नाही.
वाडी पहा आपली.
चलता हा हे वाडी पाहून घ्या. ओमची वाडी आहे, रोडटाच वाडी आहे ओमची. किती करोडाची आहे काय माहीत.
तर रामना मोठं हे पा, याचे चालू होते भांडणं भूषण भाऊ आणि हे आपले भांडणं. हे पा मोठं गोटे मारायला मागून.
पत्तर मत रे तोच राहणार कुरुमचा. तर मित्रांनो, ओम म्हणे मी ब्लॉगिंग शिकतो म्हणे. मी म्हटलं काही विषय नाही, मोबाईल पकडा शिक फक्त, मग ब्लॉगिंग शिकणं ऑटोमॅटिक येते म्हटलं. व्हिडिओमध्ये बोलायला लागते म्हटलं, बरोबर जबर करायला लागते म्हटलं. हा बा गोटे मारायला लागन ना बे. तर मित्रांनो, आम्ही जातो वावरात चाललो आज, तुम्हाला दाखवतोच. खेत में जा रही हम, खेत में. तर मित्रांनो, मला जायचं होतं अमरावती, पण अमरावती जायचं मूळच नाही बनून राहिलं, म्हणून काही चाललो नाही. आपल्याला काही लवार गिवर आहे नाही. का आंबट लागते? का आंबट लागते?
दाखवते.
का आंबट लागते?
काही नाही, लिंबू टाकायला म्हटलं उभ्या तोंडा.
हा ना, खूप घाणेरडा आहे. मित्रांनो, लाल परी, लाल परी, कुरुम शहर में लाल परी.
लाल परा है, लाल परा.
चारी लाल परी. आम्ही पाहतो आता कंटेन, बाजारचा कंटेन आहे. आमच्या इथं गावात बाजार आहे संडे, तो कंटेन पाहायचा मला एक कंटेन पाहू म्हटलं. एक कंटेन पाहायसाठी दिमाग चालवा लागते, बाकी काही नाही. बाद दिमागात येते कंटेन. हे देशी दारूची दुकान आमच्या गावातली.
महिंद्रा थार चालली समोरून.
महिंद्रा थार जारी बोलते सामने से.
ते बोबडे काका म्हणून राहिले तिकडले का बा आपल्याला ऐकशील पाहिजे.
मित्रांनो.
हां, सांग ना तू. ब्लॉगिंग चालू आहे ना, सांग तसं.
सांग ना लगा.
सांग तसं.
कॉन्टेंट पाहिजे काय?
ये रात में ये बातें बताई नहीं जाती. हाँ.
आपले भाऊ झाले आहे आता इंस्टावर 2000 फॉलोअर्स. आपले युट्यूब चॅनल करून द्या पटकन 2000. हा चालला आपला भाचा पुढे भाचा.
तर मित्रांनो, आजच झाले 2000 कंप्लीट इंस्टाग्रामवर. आपल्या यूट्यूबवर 1000 सबस्क्रायबर करा लवकर लवकर. 500च्या जवळपास आहे मी, लवकर 1000 जाऊन करा. आणलं तर व्हिडिओच्या नावावर इथं टाइमपास केला आणि चालले घरी आहे. ऐदी सहीचे तुम्हाला काय वाटते सांगा मला. इंस्टाग्रामवर आज 2000 झाले म्हणाले, आता कमी झाले पाहिजे. हा छक्का बा, एकदा एकदा बजा वाजून आता.
आता म्हणते घरी चला म्हणते. मी म्हटलं चला घरी, काय घेणं देणं नाही आपल्याला. आज व्हिडिओ काढायचं मुळच नव्हतं. हे आप्पा.
आप्पा बाहुबली.
बाहुबली कापर खडी.
काय लावलं रे, फटाके फोडून राहिला. अबे दिवाळी टाइम आहे ना सध्या, फटाके नंतर फोडणार.
दिवाळीला टाइम आहे म्हणते. किती महिने टाइम आहे? 15, एक महिना टाइम आहे फक्त. इथंच ब्लॉग खतम करतो आजच्यासाठी एवढाच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये उद्या. उद्या भेटू उद्या.
उद्या.
हे शाळेत जाते काय माहिती उद्या. आपण दुर्गा देवीचा गणपती.
काय?
पोट्ट्या वाटावं लागते म्हणते. पोट्ट्या कोणत्या होऊन राहिले काय माहिती.
भूषण दादा होय.
हा भूषण दादा म्हणते, पोट्ट्या वाटावं लागते म्हणते.
आता याच्या घरी नाही, नाही भेटते.
भांडणं करू ते. नवीन मोबाईल घेऊन ये. एवढा काही खास नाही हा मोबाईल, क्लॅरिटी येत नाही या मोबाईलात. चंगळ गुराले काटे रोरा गुराले का मी काय हा पागल. बिळास चाले गो. चंगळ चंगळ करायला ले बाजारात जायचं आहे. अय गोटा नऊ होतं. तर मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करसाल तर नवा मोबाईल घेणे आले, टेन्शन नाही आहे मग. माशा मार्या, आज मेनू काय?
नूडल्स आहे. बाकी तुम्ही या, तुम्हाला बरोबर देतो मी काय काय पाहिजे ते.
चालले का रे माती काय हो? अभिच्या दुकानावर व्हिजिट मारा लवकर. आपली इन्स्टा फॅमिली.